श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम,
नमस्कार. आज दिनांक चार ऑक्टोबर. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम,
भगवंताच्या संयोग वियोगातच खरे सुखदुःख आहे.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताच्या संयोग वियोगातच खरे सुखदुःख आहे. हल्ली लोकांचे हित करण्यासाठी जो तो झटत असतो, पण आपले स्वतःचे हित साधल्याशिवाय दुसऱ्याचे हित आपण काय साधणार? ज्याला स्वतःला सुधारता येत नाही तो दुसऱ्याला काय सुधारणार? त्याला सुद्धा अभिमानच आड येतो, कारण त्याला वाटते आपण दुसऱ्याचे हित करून देऊ, या अभिमानाने तो फुगलेला असतो. अहंकार जाण्यासाठी साधनच करावे लागते आणि ते साधन गुरु सांगत असतात, म्हणून त्यांच्या आज्ञेप्रमाणे वागले म्हणजे आपले हित होते. ब्रह्म हे काही कुठे शोधायला जावे लागत नाही, ते आपल्या जवळच असते, पण ते दुसऱ्याने आपल्याला दाखवावे लागते. हेच काम सद्गुरू करीत असतात. श्रीकृष्ण प्रत्यक्ष परब्रह्म अवतार घेऊन वासुदेवाचे पोटी आले, परंतु वासुदेव त्यांना आपला मुलगाच समजत होते. तोपर्यंत प्रत्यक्ष परमात्मा घरी असूनही ओळख पटली नाही. तेच नारदांनी जेव्हा त्यांना सांगितले की श्रीकृष्णाला आपला मुलगा न समजता तो परब्रह्म आहे असे समजा, म्हणजे तुमचे हित होईल, तेव्हा खरी ओळख पटली. तसेच राम अवतारी असूनही वसिष्ठांनी जेव्हा सांगितले की तूच प्रत्यक्ष परब्रह्म आहेस, तेव्हाच त्याला ते ज्ञान झाले. आता हे जरी केवळ आपल्याला दाखविण्याकरता असले तरी त्याचा अर्थ हा की गुरुने दाखविल्याशिवाय तो परमात्मा भेटत नाही. गुरु तरी काय सांगतात? नामस्मरण हे साधन म्हणून ते सांगतात. ते दिसायला जितके सोपे तितकेच करायला कठीण असते. ते कठीण आहे म्हणून सोडून देऊ नये. आपण देवाला शरण जाऊन साधन करायला लागावे, म्हणजे ते करायला तो परमात्मा शक्ती देतो. जगात खरे सुख नाही आणि दुःखही नाही. जगात सुखदुःख आहे असे जे आपल्याला वाटते ते अपुरे आहे, ते तात्पुरते आहे. खरे सुखदुःख भगवंताच्या संयोग वियोगामध्येच आहे. खरे पाहता आपली बुद्धी लवचिक आहे, आपल्या वृत्तीवर कशाचाही परिणाम होतो, म्हणून आपल्या मागे भगवंताचा आधार हवा.
आपण त्याचे आहोत आणि जे जे होते ते त्याच्याच इच्छेने होते असे समजून वागावे. भूक लागली तर आईजवळ खायला मागावे, पण चोरी करू नये. तसेच पोटापुरते भगवंताजवळ मागावे, पण जास्त मागू नये. भगवंत अत्यंत जवळ आहे आणि अत्यंत दूरही आहे. तसाच तो सर्वव्यापी आहे, म्हणून तो आपल्याला दिसत नाही. आपण दरवर्षी भगवंताचा जन्म करतो, याचा अर्थ असा की मागच्या वर्षी आपण जन्म केला हे विसरलो, म्हणून या वर्षी पुन्हा त्याचा जन्म करावा लागला. खरे म्हणजे भगवंताचा वाढदिवस करायला पाहिजे. भगवंत काल होता, आज आहे आणि उद्या राहणारच, म्हणून त्याचा खरा वाढदिवस होऊ शकतो. भगवंताचे अस्तित्व आपण जागृत ठेवले तर दरवर्षी जास्त उत्साह वाढेल आणि आनंदाचा वाढदिवस होईल. राम नाम जाणा अक्षरे दोन, गुरुमुखे करावी ओळखणं. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
हल्लीच्या जगामध्ये जो तो आपण दुसऱ्याचं हित करू शकतो असं वाटून झटत असतो, पण मुळात आपण स्वतःचं हित साधल्याशिवाय दुसऱ्यात कशी सुधारणा करू शकतो? आधी स्वतःला सुधारलं पाहिजे, स्वतःतले दोष कमी करण्याचा प्रयत्न करायला हवा, तेव्हाच आपण दुसऱ्याला सुधारू शकतो किंवा त्याचं हित साधू शकतो. पण याच्या आड काय येतं तर अर्थातच आपल्याला ज्ञानाने आलेला जो अहंकार असतो, अभिमान असतो तो. आणि हा अभिमान जर काढायचा असेल तर अर्थातच आपल्या सद्गुरूने आपल्याला जे साधन दिलेलं आहे ते चिकाटीने आपल्याला करावं लागेल. मुळात ब्रह्म हे काही कुठे बाहेर दूर नाही, ते आपल्यातच असतं, पण त्याची ओळख आपल्याला पटते ती आपल्या सद्गुरूंमुळे. राम, कृष्ण हे परमात्म्याचे अवतारच होते, पण त्यांचीही ओळख या जगताला सद्गुरूंद्वारे पटवून द्यावी लागली, तेव्हा ती खऱ्या अर्थाने पटली, कळली. तसंच नाम घेणं आपल्या साधू संतांनी, आपल्या गुरूंनी जे आपल्याला सांगितलंय ते मुळात सहज साध्य आहे, सहज सोपं आहे, पण तितकंच कठीण आहे. आणि म्हणूनच महाराज म्हणतात की चिकाटीने आणि प्रेमाने, श्रद्धेने ते सातत्याने घेणं आवश्यक आहे. तसंच महाराज आपल्याला पुढे सांगतात की या जगतामध्ये खरं तर काहीच शाश्वत नाही, सुखदुःख खऱ्या अर्थाने असं काहीच नाही, ते सारंच भ्रमित आहे. मुळात सुखदुःख काही असेल तर ते भगवंताच्या संयोग आणि वियोगामध्ये आहे, कारण भगवंत हेच एक अंतिम शाश्वत सत्य आहे. पण आपली वृत्ती मुळात स्थिर नसते, ती सातत्याने बदलत असते. त्यामुळे आपल्या प्रत्येक गोष्टीला हा भगवंताचा आधार असणं आवश्यक आहे.
आणि त्यासाठी आपण अर्थातच आपल्या सद्गुरूंनी आपल्याला जे नामस्मरणाचं साधन दिलेलं आहे ते सातत्याने करत राहणं आवश्यक आहे. खरं तर भगवंत हा सर्वव्यापी आहे. तो जितका जवळ आहे तितकाच दूरही आहे. भगवंत कालही होता, आजही आहे आणि उद्याही तो राहणारच आहे. आणि म्हणूनच खरं तर भगवंताचा वाढदिवस आपण साजरा करायला हवा. असा हा भगवंताचा आनंदरूपी वाढदिवस आम्हा तुम्हा साऱ्यांनाच आनंदाने साजरा करता येवो आपल्या गुरूंनी दिलेल्या नामस्मरणाच्या साधनाने, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारे गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.